माझ्या बरोबर आहेत सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे आहेत. त्याशिवाय पुण्यातून संपादक शीतल पवार असणार आहेत, संपादक प्रकाश पाटील असणार आहेत, अहिल्यानगरचे संपादक आहेत ते. त्याशिवाय संभाजीनगर सकाळचे संपादक संतोष शाळीग्राम देखील माझ्यासमोर असणार आहेत. या सर्व सर्वांचं मी स्वागत करतो साम टीव्हीवर. सर, सामच्या एक्झिट पोलनुसार आपण बघतोय की महायुती आपला प्रभाव पुन्हा एकदा विधानसभेनंतर दाखवणार आहे.
गिरीश, आपण या अगोदरही पालिकेच्या निवडणुकीमध्ये बघितलं होतं की राज्यामध्ये ज्याची सत्ता असते त्याचा प्रभाव हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्पष्टपणे दिसत असतो आणि तोच प्रभाव या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम्म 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 हम्म
मुंबईत एक चुरस होती, पण तीही एक्झिट पोलनुसार चुरस खूप मोठ्या प्रमाणावर असेल असं चित्र दिसत नाही.
हम्म
पुण्यामध्ये निश्चितपणे अजित पवारांनी थोडासा जोर लावला, मात्र तोही यशस्वी होताना दिसत नाही. पिंपरी चिंचवडमध्येही दिसत नाही. शेवटी राज्यातली सत्ता ही सत्ता तुमच्याकडे गृहमंत्रालय असतं, तुमच्याकडे स्थानिक प्रशासन असतं, I A S अधिकारी असतात आणि अशा परिस्थितीमध्ये निधी असतो आणि त्यातून तुम्हाला निवडणुकीची यंत्रणा राबवणं हे सोपं होत जातं.
हम्म निधी असतो.
साहजिक आहे त्याचं यश या ठिकाणी येताना पाहायला मिळतंय आणि शेवटी यश हे महत्त्वाचं असतं, ते कोणत्या मार्गे आलं याहीपेक्षा राजकारणामध्ये यश हे जास्त महत्त्वाचं आहे आणि भाजपच्या दृष्टीने ते जास्तच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी भाजपला एक मोठं यश येताना पाहायला मिळतंय. साधारण एकोणतीस पैकी चोवीस एक महानगरपालिकांमध्ये भाजप इथे यशस्वी होताना पाहायला मिळते.
अगदी बरोबर. शीतल पवार, मी तुमच्याकडे येतो कारण पुण्यामध्ये आमचा एक्झिट पोल सांगतोय की दादांनी अनेक वादे केले होते, आश्वासनांची खैरात जाहीरनाम्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं केली होती, मात्र भाजपचंच कमळ पुन्हा एकदा पुण्यामध्ये फुलणार असा अंदाज आहे.
हो, मला वाटतं की पुण्यामध्ये ऑलरेडी ज्या संख्येने भाजपचे दोन हजार सतराला नगरसेवक निवडून आलेले होते आणि आता ज्या पद्धतीने पक्ष म्हणून त्यांनी निवडणुकांना सामोरं जाण्याचा एकसंधपणे प्रयत्न केला, असं नाहीये की सगळं सुरुवातीपासूनच गुडगुड होतं. अ, भरपूर ठिकाणी कॉन्फ्लिक्ट झाले, पण इलेक्टोरल मेरिटच्या आधारावर यावेळेस पण तिकीटं देण्यात आली. काही प्रमाणात नाराजांना संघटनेमध्ये ऍक्टिव्ह करण्यामध्ये पण पक्षाला यश आलं. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ विरुद्ध अजित पवार असा जरी संघर्ष होता तरी शेवटच्या टप्प्यामध्ये भाजपने निवडणूक ही पूर्णपणे विकासाच्या मुद्द्यांवर आणली. अ, देवेंद्र फडणवीसांनी पूर्णपणे प्रचारामध्ये कुठेही अजित पवारांना टोकाची टीका करणं टाळलं.
हम्म
मला वाटतं मुद्द्यांभोवती लढलं त्यांच्या फायद्याचं ठरलेलं आहे पुणे शहरामध्ये. आणि पिंपरी चिंचवडमध्ये अ, फायदा झाला की तोटा झाला थोडं, अ, म्हणजे एजवर आहेत आत्ता, कारण, अ, पिंपरी चिंचवडचं डेमोग्राफिक हे पुणे शहरापेक्षा पूर्ण वेगळं आहे. इथे गावकी भावकीमध्ये निवडणूक प्रचंड चर्चेत आली, शेवटच्या टप्प्यापर्यंत ती चर्चेत राहिली. अ, पुण्यात आणि पिंपरी चिंचवड दोन्ही ठिकाणी अजित पवारांनी अत्यंत म्हणजे पिंपरी, अ, विशेषतः पुणे शहरातल्या सबर्बन एरियात प्रत्येक उमेदवारावर व्यक्तिगत टीका करण्यापर्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये अजित पवार, अ, काम करताना आपल्याला दिसले.
हम्म
अ, त्यामुळे मला वाटतं की, अ, बीजेपीने म्हणजे एक स्ट्रेंथ पार्टी म्हणून जी होती आणि विकासाच्या मुद्द्यांवर पुणे शहरात त्यांना फायदा होताना आपल्याला दिसतोय. पिंपरी चिंचवडमध्ये इलेक्टोरल मेरिटच्या आधारावर आणि त्या त्या भागांमध्ये उमेदवारांनी म्हणजे किंवा त्या पॅनल प्रमुखांनी निवडणूक कशी हाताळली त्याच्यावर पिंपरी चिंचवडचं यश त्यांचं अवलंबून असेल.
शीतल, पण एक प्रश्न या निमित्ताने की अजित पवारांना जर यश येताना दिसत नसेल तर काय कारण वाटतं त्यामागचं? का म्हणून अजित पवार यशस्वी होत नाही? इतक्या मोठ्या प्रमाणावर रिसोर्सेसचा वापर, मोठ्या प्रमाणावर प्रचार, मोठी टीका झाली तरी यश काय हाती येताना दिसत?
अ, यशाचा आकडा पुण्यामध्ये म्हणजे बहुमताचा बघितला तर तो त्र्याऐंशी इतका आहे एकूण संख्येच्या आणि पिंपरीमध्ये पण तो आकडा साठ पेक्षा अधिक आहे. एवढ्या मोठ्या संख्येने मुळात त्यांची अ, अजित पवार किंवा राष्ट्रवादीची जी रचना आहे ती व्यक्तिकेंद्रित रचना आहे आणि तसे स्ट्रॉंग उमेदवार किंवा स्ट्रॉंग लोकल प्रेझेन्स असणं हा कायम त्यांच्या पक्षासाठी अपरिहार्य राहिला. गेल्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीने शहरामध्ये राजकारण घडलं तर ही जी काही स्ट्रॉंग होल्ड नेते मंडळी होती ही अजित पवारांकडे तुलनेने कमी होती. संपूर्ण निवडणूक ही अजित पवारांनी एक हाती ओढली. किमान आपण असं म्हणूयात की त्यांच्या यशाचं मूल्यमापन करताना ही निवडणूक भाजपसाठी फक्त एकतर्फी राहिली नाही, हे त्यांच्या यशाचं आत्ता या क्षणीचं मूल्यमापन आपण करू शकतो.